बरं ठीक आहे, त्याने माईकचा आवाज बंद केला असेल, पण आपला आवाज कोणी बंद करू शकणार नाही. त्यांना वाटत असेल की त्यांनी आपला करंट काढला, पण आता आपल्या सगळ्यांनी मिळून भाजपला असा करंट दिला पाहिजे की सत्तेच्या खुर्चीतून ते उडून पडले पाहिजे. मी तुम्हाला वचन द्यायला आलोय. जी गोष्ट मी तुम्हाला शुभांगीताईंनी सांगितलं सांगितली की आपलं सरकार असताना आपण हो बोललो होतो, तुम्ही एकजुटीने जर सोबत उभे राहिलात तर आम्ही सगळे मिळून तुमच्या हक्काचं जे काही आहे ते दिल्याशिवाय राहणार नाही. आपण नेहमी असं म्हणतो, कारण आपली संस्कृती आहे, पितृदेव भव, मातृदेव भव आणि गुरुदेव भव. पण हे जे सत्ताधारी आहेत त्यांना गुरु कोण? दिल्लीत त्यांचे बसलेत आणि त्या गुरुच्या आज्ञा पाळून आपल्यावरती अन्याय चाललेला आहे. तुम्ही इकडे व्यथा मांडायला आलेत, बाजूला गिरणी कामगार बसलेत. एकूणच काय की महाराष्ट्रामध्ये जो भूमिपुत्र आहे, मराठी माणूस आहे, त्याला चिरडून टाकण्याचा विडा या दिल्लीच्या गुलामाने इथे घेतलेला आहे. आणि आपण सगळे मिळून जर का एकवटलो तर यांना एकच धडा असा शिकवूया की पुन्हा हे वळवळ करायला महाराष्ट्रामध्ये शिल्लक राहणार नाही. मी तुम्हाला मुद्दा म्हणून तुमचं कौतुक करायला आलो की तुम्ही एकजुटीने इकडे आलेला आहात. शिवसेना पूर्ण ताकदीने तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून हा आपला लढा जिंकेपर्यंत सोबत राहील हे तुम्हाला वचन देतो. आणि विजय मेळाव्याच्या वेळेला मी पुन्हा येईन, म्हणजे पुन्हा येईन मी हे आता फार बदनाम झालेलं आहे, तर तसा नाही, मी एकदा वचन दिलं म्हणजे दिलं. त्याच्यामुळे तुम्हाला वचन देतो की विजय मिळेपर्यंत आता आपण थांबायचं नाही आणि विजयोत्सव सुद्धा याच आझाद मैदानामध्ये आपण सादर साजरा करूया. त्याच्यासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरकारचे सुद्धा प्रतिनिधी महाजन साहेब काल रात्री येऊन गेले. त्यांनी शब्द दिलेला आहे की आज म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे आज बैठक ही होणार. खरं तर बैठक बारा एक वाजेपर्यंत व्हायला पाहिजे होती, पण आत्ता एक वाजलेला आहे, अजूनपर्यंत निरोप आला नाही. कळते असं की दोन तीनच्या आसपास ही बैठक होईल, पण बैठक फक्त करण्यासाठी न होता बैठक घेऊन हा विषय मार्गी लावला पाहिजे, एवढंच या सरकारला विनंती करतो. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टरला द्यायला पैसा आहे, पण आमच्या शेतकऱ्याला कर्जमाफी, आमच्या माता भगिनीला, लाडक्या बहिणीला अतिरिक्त जे तुम्ही पाचशे रुपये देणार होता ते द्यायला तुम्हाला पैसा नाही, आमच्या या शिक्षकांना द्यायला पैसा नाही. त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचे हजार कोटी बाजूला ठेवा, पण आमच्या या शिक्षकांना हजार कोटी द्या, अशी विनंती या सरकारला आम्ही करत आहोत.
सरकार को
देखो, अभी फाइनली ये जो आंदोलन है, ये सब यहाँ पे बैठे हुए टीचर्स ने ये आंदोलन छेड़ा है. अभी निर्णय वो ही लेंगे. अभी सरकार के माध्यम से यहाँ पे क्या संदेश आता है वो हम सबको देखना पड़ेगा. वो संदेश जो भी आता है, निर्णय जो भी आता है, अगर ये शिक्षक उसको एक्सेप्ट करेंगे तो उसी वक्त ये आंदोलन खत्म हो जाएगा. लेकिन अगर ये शिक्षक, ये टीचर्स उसको एक्सेप्ट नहीं करते तो शायद ये आंदोलन आगे भी जा सकता है. कल बारह हज़ार लोग थे, अभी अठारह हज़ार लोग आए. अभी धीरे धीरे शायद ये आंकड़ा बढ़ते जाएगा. इसलिए सरकार को विनती है कि ये आंकड़ा कंट्रोल के बाहर जाने के पहले निर्णय लिया जाए.
दादा, बऱ्याच अ, शिक्षकांना आम्ही विचारलं, ते म्हणते की मागणी मान्य नाही झाली दुपारपर्यंत आम्ही आंदोलन आणखी तीव्र करू. पण आंदोलनामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान नाही होत?
नाही नाही बघा, चार सुट्ट्या यांना वर्षात असतात ज्या प्रिन्सिपलच्या हातामध्ये असतात, रविवार सोडून. त्यातले दोन सुट्ट्या यांनी आता या आंदोलनामध्ये वापरलेल्या आहेत. दोन अजून सुट्ट्या बाकी आहेत. आणि समजा हे आंदोलन अजून वाढलं तर रविवारी जी शिक्षक सुट्टी घेतो त्या दिवशी शाळा घेऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थी सुद्धा पाठिंबा देतात, त्यांचे त्यांचे पालक पाठिंबा देत आहेत आणि हे शिक्षक स्वतः त्या ठिकाणी लढत आहेत. त्यामुळे कुठेही विद्यार्थ्यांचं नुकसान होईल असं वाटत नाही.
सर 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 शिक्षक यहाँ पर है, बच्चों का जीवन अस्वस्थ हो रहा है, उनकी पढ़ाई रुकी है, उस बारे में कुछ बताइए.
देखो, प्रिंसिपल के कंट्रोल में चार छुट्टियां होती है संडे छोड़ के. अभी चार छुट्टियों में से दो छुट्टियां उन्होंने, मतलब ये जो शिक्षक है उन्होंने यहाँ पे इस्तेमाल की आंदोलन के लिए, और दो छुट्टियां अभी हाथ में बाकी है. और अगर और अगर यह आंदोलन आगे गया तो संडे की जो छुट्टी होती है आगे जाके वो संडे पे भी स्कूल लेंगे, विद्यार्थियों को सिखाएंगे. ये मराठी शिक्षक है, कोई भी हालत में ये जो विद्यार्थी है, जो स्टूडेंट्स है, उनका नुकसान ये ये शिक्षक वहाँ पे नहीं करेंगे, ऐसा हम सबका विश्वास है. लेकिन आज ही ये विषय कंट्रोल में आ सकता है, सरकार इस बारे में निर्णय ले सकता है, ऐसे हम सबको लगता है.